नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली 1800 क्विंटल, किमान दर आहे 6150, कमाल दर आहे 6001 6610, सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आलेली 320 क्विंटल, किमान दर आहे 5000 रुपये, कमाल दर आहे 6725 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6650 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली 173 क्विंटल, किमान दर आहे 6200, कमाल दर आहे 6435, सर्वसाधारण दर आहे 6317 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 1917 क्विंटल, किमान दर आहे 6450, कमाल दर आहे 6621, सर्वसाधारण.